खूप मोठ्या प्रमाणावर सोसावी लागत आहे आणि याच्यातनंच पाकिस्तानला योग्य तो संदेश दिला गेला आहे.
अगदी, म्हणजे पाकिस्तानची चारी बाजूने कोंडी आपण केलीच होती. सर, या लष्करी कारवाईत भारताच्या संरक्षण क्षेत्राला आपण बघतोय आणि जी तयारी केली गेली तिला बळ देण्यासाठी गेल्या दशकभरात झालेल्या अनेक धोरणात्मक बदलांमुळे मदत झाली आहे. आता यात कोणत्या गोष्टींचा समावेश कराल तुम्ही?
निश्चितच यापूर्वी आपण अभिमानाने काय मिरवायचं होतं, आमची विमानं रशियाकडनं आणलेली आहेत, फ्रान्सकडनं आणलेली आहेत, हे इस्रायलने दिलेलं आहे, हे अमेरिकेने दिलेलं आहे.
हां, ते हां हां हां
आता लक्षात घेण्यासारखी गोष्ट, जेव्हा जगात दोन युद्ध चालू आहेत तेव्हा अगदी आपल्या मित्र देशांकडनं, कारण त्यांनाही त्यांच्या शस्त्रास्त्रांची गरज आहे आणि त्यामुळे त्याच्या वेळेला शस्त्रास्त्र मिळण्यात अडचणी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
अगदी. हं,
दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही दुसऱ्या देशावर अवलंबून असता शस्त्रास्त्रांसाठी तेव्हा त्या युद्धामध्येही तो दखलंदाजी किंवा त्याच्यामध्ये इंटरफिअरन्स करू शकतो. भारताने हा निर्णय 10 वर्षापूर्वी घेतला की संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर व्हायचं, म्हणजे एकीकडे याच्यामध्ये मोठी शस्त्रास्त्र प्रणाली असतील, परदेशी कंपन्यांना भारतात उत्पादन करायला सांगणं किंवा त्याच्यासाठी त्यांना सुयोग्य निर्माण करणं, भारतीय संरक्षण दलाची पुनर्रचना म्हणजे त्याला जे इंटिग्रेटेड वॉर थिएटर्स तयार केले, लष्कर, नौदल आणि हवाई दल यांची एकत्रित कारवाई करण्यासाठी जी आवश्यक रचना आहे, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ हे नवीन पद तयार केलं गेलं.
हं, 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 हं.
आणि त्याचा परिणाम असा झाला की हे जे युद्ध आहे, म्हणजे खास करून अझरबैजान आणि आर्मेनियातल्या युद्धानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की भविष्यातली युद्ध आहेत ही मुख्यतः ड्रोन आणि सॅटेलाइट आणि या सगळ्या तंत्रज्ञानाच्या साहाय्याने लढली जातील.
अगदी. हं. हो.
तर या युद्धात भारताने प्रत्यक्ष सीमा रेषा किंवा नियंत्रण रेषा न ओलांडता पाकिस्तानचं जे नुकसान केलंय त्याच्यात हे दाखवून दिलं की गेल्या 10 वर्षात ज्या सुधारणा झाल्या त्याच्यासाठी ही आपल्यासाठी एक प्रॅक्टिस मॅच असल्यासारखी आपण ही खेळलोय आणि पाकिस्तानला गुडघे टेकायला भाग पाडले.
हं. अगदी सर. याआधी दहशतवाद विरोधी आणि परिणामी पाकिस्तान विरोधी उचललेलं पाऊल आणि आत्ताचा आपला रिस्पॉन्स, आता यामध्ये तुम्हाला काय बदल दिसतोय? आणि यातून मला विचारायचं की आणि यातून भारताची सद्यस्थिती कशी दिसून येते, म्हणजे अंतर्गत आणि जागतिक स्तरावर?
आतापर्यंत भारताने स्वातंत्र्यानंतर जी भूमिका घेतली होती की आम्ही एक अलिप्त राष्ट्र आहोत, म्हणजे आम्ही कुठल्याही गटात नाही आहोत आणि आम्ही शांततेचा मार्ग अवलंबतोय, आणि त्याच्यामुळे जेव्हा अशा प्रकारच्या घटना व्हायच्या तेव्हा आपला प्रयत्न असायचा की आंतरराष्ट्रीय संघटनांमध्ये त्या देशाचा निषेध केला जाईल, त्याला एकटं पाडलं जाईल.
येस. हो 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 हो.
या सगळ्या गोष्टींचं महत्व आहे.
हं.
पण लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय राजकारणात कोणी कोणाचा मित्र नाही, प्रत्येक जण केवळ स्वतःच्या राष्ट्रीय हितापुरते मर्यादित असतात.
कोणी कोणाचं. हां.
आणि त्यामुळे जेव्हा आपल्या लक्षात आलं की अशा प्रकारे निंदा करून किंवा दबाव टाकून काही साध्य होत नाही, तेव्हा आपण आपले प्रश्न स्वतः सोडवायचा निर्णय घेतला.
अगदी.
आणि गेल्या 10 वर्षात, खास करून गेल्या 8-9 वर्षात आपण बघितलं की प्रत्येक दहशतवादी हल्ल्यानंतर आपण कारवाईची लेवल वाढवत नेलेली आहे. पहिले पाकव्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल स्ट्राईक केले, त्याच्यानंतर पाकिस्तानमध्ये हवाई हल्ले केले आणि आता तर थेट पंजाबमध्ये आणि पाकिस्तानच्या लष्करी तळांवर देखील आपण हल्ले केलेले आहेत.
हं.
आणि त्याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की भारताची राष्ट्रीय सुरक्षा ही गांभीर्याने घ्यायला पाहिजे आणि भारत आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी सीमा ओलांडून ही कारवाई करू शकतो.
अगदी.
आणि अण्वस्त्र वापरण्याचा किती दबाव पाकिस्तानने टाकला, धमकी दिले तरी त्याला भीक न घालता आपल्याला जे साध्य करायचे ते आपण साध्य केलेलं आहे.
हं. हं.
हा बदल झालेला आहे आणि हा जो एक नवीन आत्मविश्वास प्राप्त झालेला आहे तो एक मला असं वाटतं मोठी उपलब्धी गेल्या 10 वर्षातली आपल्याला म्हणता येऊ शकेल.
अगदी सर, एक नवा आत्मविश्वास यामधून आपला सर्वांना दिसून येतोय. ऑपरेशन सिंधूचं हे जे यशस्वीता आहे त्याने भारताने दहशतवादाविरुद्ध पुकार.